नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा मी आपल्या यूट्यूब चॅनेलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. मागील 2 आठवड्यापासून माझ्या या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून इयत्ता 8वी स्कॉलरशिप या विषयाची आपण सिरीज सुरू केलेली आहे आणि ती सिरीज सुरू करत असताना मराठी या विषयाचा संबंधित असलेला पण बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा तितकाच महत्त्वाचा असलेला घटक म्हणजे आकलन या घटकाची आपण सध्याला माहिती घेत आहे. आता या घटकाची माहिती घेत असताना आपण या अगोदर दोन उतार बघितलेला आहे. कोणता? पहिला मुद्दा म्हणजे उतारा आणि दुसरा म्हणजे कविता आणि आज जो बघणार आहे तो म्हणजे सुसंगत वाक्यांचा परिच्छेद. आता सुसंगत वाक्यांचा परिच्छेद बघत असताना यामध्ये कोणत्या घटकांचा आपण काळजी घेतली पाहिजे, कोणत्या माहितीची आपण काळजी घेतली पाहिजे, ती माहिती कशा पद्धतीने वाचली पाहिजे, ती वाचत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे आणि सुसंगत या शब्दाचा अर्थ काय होतोय हे आपण बघितलं पाहिजे. आता हे बघत असताना मी पहिल्यांदा सांगतोय की सुसंगत वाक्यांचा परिच्छेद. आता सुसंगत वाक्यांचा परिच्छेद म्हणजे काय, की एखादी घटना तुम्हाला दिली असते, एखादा विषय असतो तुमच्यासमोर, एखाद्या व्यक्तीची माहिती असते आणि ही माहिती एकमेकाच्या संबंधित असते, एकमेकांच्या संबंधित असते आणि ही माहिती एकमेकाच्या संबंधित असल्यामुळं आपल्याला ज्यावेळी ते प्रश्न विचारतील ते सुद्धा क्रमपद्धतीनंच असतील आणि एकमेकाच्या निगडीत असतील. मग हे करत असताना आपल्याला प्रश्नांचा अर्थ पूर्ण पद्धतीने समजून घेतला पाहिजे आणि तो समजून घेतल्यानंतर मग त्या दिलेल्या पर्यायांचा आपण व्यवस्थित अभ्यास केला पाहिजे. तो अभ्यास आणि ते पर्याय मिळते जुळते आहेत का याचा विचार केला पाहिजे आणि त्यानंतर मग आपण योग्य त्या उत्तराला आपण टिक मार्क केलं पाहिजे. समजते तुमच्या लक्षात येते? आता आपण पहिल्यांदा सुसंगत वाक्यांचा परिच्छेद सोडवताना कोणत्या घटकांची काळजी घेतली पाहिजे, कोणत्या प्रश्नांचा विचार केला पाहिजे, कोणती माहिती लक्षात घेतली पाहिजे, या तिन्ही घटकांचा आपण इथं विचार करणार आहे. <clears throat> बघा, पहिल्यांदा त्यांनी काय म्हटले की अर्थाच्या दृष्टीने एकमेकांच्या संबंधित असतात. आता बघा, अर्थाच्या दृष्टीने म्हणजे ज्यावेळी ते एखादी माहिती आपल्या समोर सादर करतात, एखाद्या विषयाच्या संदर्भात माहिती देत असतात, त्यावेळी ती माहिती, तो विषय एकमेकाच्या दृष्टीनं, अर्थाच्या दृष्टीनं सुसंगत असतात. कसे असतात? सुसंगत असतात, म्हणजे एकमेकाच्या निगडीत असतात. एक पहिला मुद्दा तुम्हाला क्लिअर होतोय, एकमेकाच्या संबंधित असणारी वाक्य असतात, एकमेकाच्या संबंधित असणारी वाक्य असतात. त्यानंतर ही वाक्य एखाद्या घटनेशी वा विषयाशी संबंधित असतात. म्हणजे ही वाक्य कशी असतात? एखाद्या घटनेशी किंवा विषयाच्या संबंधित असतात. म्हणजे बघा, मी मगाशीही तुम्हाला सांगितलं की ज्यावेळी तुम्हाला एखादा परिच्छेद दिला जातो तो परिच्छेद एखाद्या घटनेच्या संदर्भात असतो किंवा एखाद्या विषयाच्या संदर्भात असतो, ते एकमेकाच्या अर्थाने विषयाशी निगडीत असतात.
येते तुमच्या लक्षात? त्यानंतर या वाक्यात परिच्छेद 3 वाक्यांचा परिच्छेद असतो. किती वाक्यांचा परिच्छेद असतो? 3 वाक्यांचा. किती? 3 वाक्यांचा परिच्छेद दिला जातो. 3 वाक्यांचा परिच्छेद दिला जातो. याचा आपण उदाहरण 100% बघणार आहे. त्यानंतर दिलेल्या वाक्यांच्या अर्थावरून तुम्हाला योग्य पर्याय निवडावयाचा आहे. काय करायचं आहे? योग्य पर्याय निवडायचा आहे. बघा लक्षात घ्या की <clears throat> ज्यावेळी आपल्याला ते 3 वाक्यांचा परिच्छेद दिला जातो आणि 3 वाक्यांचा परिच्छेद दिल्यानंतर दिलेल्या वाक्यांच्या अर्थावरून योग्य पर्याय निवडायचा आहे. म्हणजे आता 3 वाक्य तुम्हाला दिल्यानंतर त्या 3 वाक्यांच्या खाली पर्याय सुद्धा दिलेले असणार आहेत आणि ते पर्याय चांगल्या पद्धतीनं योग्य पद्धतीनं आपण विचार करून त्याच्यानंतर चर्चा विचार करून योग्य पद्धतीनं जो अचूक पर्याय आहे तो अर्थावरून आपल्याला निवडावयाचा आहे. त्यानंतर दिलेली वाक्य योग्य व काळजीपूर्वक वाचावी. आता जे आपल्याला वाक्य दिलेले आहेत आणि त्याच्या खाली जे पर्याय त्यांनी दिलेले आहेत ते पर्याय तुम्ही काय केले पाहिजेत की योग्य व काळजीपूर्वक वाचले पाहिजेत. कसे वाचले पाहिजेत? योग्य व काळजीपूर्वक वाचली पाहिजेत. त्यानंतर ज्यावेळी तुम्ही योग्य व काळजीपूर्वक वाचाल त्यावेळी पर्यायांचा योग्य विचार केला पाहिजे. मग आपल्यासमोर जे पर्याय समोर येतात त्या पर्यायांचा योग्य पद्धतीनं विचार केला पाहिजे. आता म्हणजे लक्षात येते का तुमच्या बघा की सुसंगत वाक्यांचा परिच्छेद हा उपघटक बघत असताना पहिली काळजी काय घेतली पाहिजे ती म्हणजे वाक्यांच्या दृष्टीने एकमेकाशी संबंधित असणारे वाक्य आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरा, ही वाक्य एखाद्या घटनेशी व विषयाशी निगडीत असतात. त्यानंतर तिसरा, या वाक्यात 3 वाक्यांचा समावेश असतो. किती? 3 वाक्यांचा समावेश असतो. चौथा, योग्य पर्याय दिलेल्या वाक्यांच्या अर्थावरून तुम्हाला योग्य पर्याय निवडावयाचा आहे. त्यानंतर दिलेली वाक्य ही तुम्हाला काय करायचे आहेत? योग्य व काळजीपूर्वक वाचायचे आहेत. योग्य व काळजीपूर्वक वाचावयाचे आहेत. आणि त्यानंतर ज्यावेळी आपण त्या पर्यायांचा विचार करतोय त्यावेळी योग्य विचार पद्धती, विचारसारणी, योग्य विचार पद्धती वापरली पाहिजे. म्हणजे ह्या 6 घटकांचा आपण काळजीपूर्वक विचार केला पाहिजे. आता तुमच्या एक लक्षात ठेवतो की ज्यावेळी आपण उतारा सोडवत असतोय, ज्यावेळी आपण कविता सोडवत असतोय, ज्यावेळी सुसंगत वाक्यांचा परिच्छेद सोडवत असतोय त्यामध्ये अतिशय महत्वाच्या क्लुप्त्यांचाच फक्त आपण लक्षात ठेवायचे. हे सर्व तर तुम्ही एकत्रित लक्षात ठेवू शकत नाही, त्यामुळे याच्यामध्ये जे महत्वाचे शब्द आहेत, जे कोडवर्ड आपण म्हणतो किंवा हिंट्स म्हणतो, ते आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. आणि ते लक्षात ठेवल्यामुळं तो उतारा सोडवत असताना, ती कविता सोडवत असताना, तो वाक्यांचा परिच्छेद सोडवत असताना ते आपल्याला एक मित्र म्हणून मदत करत असतात. आता बघा, हे मी पुसतोय बघा.
बघा, दुसरा काय की घटनेशी व हे लक्षात घ्या. त्यानंतर बघा तुमच्या लक्षात येत असेल आता. आता फक्त हे महत्वाचे घटक लक्षात ठेवा. अर्थाच्या दृष्टीने काय असतात ती, अर्थाच्या दृष्टीने महत्वाचे, एकमेकाशी संबंधित असतात. अर्थाच्या दृष्टीने एकमेकाशी संबंधित, पहिला कोडवर्ड. दुसरा, दिलेले परिच्छेद कसे असतात, एखाद्या घटनेशिवाय विषयाच्या संबंधित असतात. तिसरा असतो या वाक्यात तीन वाक्यांचा समावेश असतो. चौथा, योग्य पर्याय निवडावयाचा असतो. त्यानंतर पाचवा, ते निवडत असताना योग्य व काळजीपूर्वक वाचली पाहिजेत. आणि सहावा, योग्य पर्यायांचा विचार केला पाहिजे. आता याचं एक छोटंसं उदाहरण देतो की समजा आपण एखाद्या विषयाच्या संदर्भात बघूया की आपल्याला शिवाजी महाराजांचा त्यांनी माहिती सांगितलेली आहे, तर ते सर्वप्रथम तुम्हाला शिवाजी महाराजांचा जन्म विचारतील, त्यानंतर शिवाजी महाराजांचं बालपण कुठं गेलं हे विचारतील, त्यानंतर शिवाजी महाराजांनी लढलेली एखादी लढाई ते कुठे लढली या संदर्भात तुम्हाला विचारतील. मग आता बघा, ह्या विषयाच्या संदर्भात आपण माहिती घेत असताना एक क्रमपद्धतीने ते विचारलेले आहेत आणि योग्य पद्धतीने विचारलेले आहेत आणि ते तिन्ही घटक हे एकमेकाशी संबंधित असतात. ते तिन्ही घटक एकमेकाच्या संबंधित असतात. येते तुमच्या लक्षात? आता आपण एक प्रत्यक्षात उदाहरण बघणार आहे आणि ते उदाहरण बघितल्यानंतर तुमच्या ते लक्षात येईल. बघा <clears throat> बघा आपण काय करत होतो की सुसंगत वाक्यांचा परिच्छेद या घटकाची माहिती घेत असताना या अगोदर मी तुम्हाला हा घटक सोडवत असताना कोणत्या कोणत्या बाबी लक्षात ठेवल्या पाहिजे, कोणत्या कोणत्या क्लुप्त्या आपण लक्षात ठेवल्या पाहिजे, या सर्व घटकांचा आपण विचार केला. आता आपण प्रत्यक्षात तो परिच्छेद बघत आहे. आता परिच्छेद बघत असताना तुम्ही कोणती काळजी घेतली पाहिजे या सर्व घटकांची आपण इथं माहिती बघणार आहे. बघा, त्यांनी काय म्हटले की अवघा महाराष्ट्र त्यांना डॅश डॅश या उपाधीने ओळखतो. आता हे वाक्य वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येते का की बाबा हा साधारणतः कोणत्या व्यक्तीविषयी विचारलेला आहे किंवा कोणत्या घटनेविषयी विचारलेला आहे, कोणत्या विषयाच्या निगडीत आहे, हे तुम्हाला समजण्यास मदत होते का? तर नाही. का नाही होत नाही? बघा, लोकमान्य, महात्मा, साने गुरुजी आणि पितामह पर्याय सर्व काय वाटतात आपल्याला? एकमेकाच्या संबंधित वाटतात का नाही? एकमेकाच्या संबंधित विचार करणारे आहेत की नाही? मग हे करत असताना हा परिच्छेद सोडवत असताना किंवा सुसंगत वाक्यांचा परिच्छेद हा उपघटक सोडवत असताना पहिल्या वाक्यावरून कधीही लगेच उत्तराकडे जायचं नाही. पहिले वाक्य वाचून घेतल्यानंतर दुसरेही वाक्य वाचून घ्यायचं. त्यांनी डॅश डॅश हा सार्वजनिक उत्सव लोकजागृतीसाठी सुरू केला.
दुसरं वाक्य, मग आता गणेश उत्सव, रामनवमी, शिवजयंती आणि नवरात्र. आता हा घटक बघितल्यानंतर बऱ्यापैकी तुम्हाला थोडीफार माहिती यायला सुरुवात होते. थोडीफार का होना आपल्याला डोक्यामध्ये माहिती येण्यास किंवा क्लुप्त्या आपल्या डोक्यामध्ये निर्माण होतात किंवा आपल्याला त्याची जाणीव होत जाते की बाबा हा साधारणतः उतारा कशावरती विचारलेला आहे, हा परिच्छेद कशावरती विचारला आहे, हे साधारणतः आपल्याला थोडंफार कळत जातं. त्यानंतर लगेच तिसरा वाक्य आपण वाचून घ्यायचं आहे. त्यांनी डॅश डॅश या वृत्तपत्रातून सरकारचे डोके ठिकाणावर आहे का असा रोखठोक सवाल ब्रिटिश सरकारला विचारला होता. आता सरकारचे डोके ठिकाणावर आहे का हा असा सवाल करणारा एकमेव नेता कोण होता तर लोकमान्य टिळक होते. कोण होते? लोकमान्य टिळक होते. आता तिसरा वाक्य आपल्याला वाचल्यानंतर लक्षात आलं की दिलेली माहिती, दिलेला परिच्छेद हा कोणत्या व्यक्तीच्या संदर्भात आहे किंवा कोणत्या विषयाच्या संदर्भात आहे, ते म्हणजे लोकमान्य टिळक. कशाच्या संदर्भात? लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक. आता मला सांगा, <clears throat> आपण शाळेत प्रवेश केल्यापासून इयत्ता पहिलीपासून ते सातवीपर्यंत लोकमान्य टिळकांची माहिती आपण वाचलेली आहे की नाही? लोकमान्य टिळकांची आपण जयंती शाळेमध्ये साजर करतो, त्यावेळी तिथं तुम्हाला त्या लोकमान्य विषयांची आपल्याला माहिती सांगितलेली असते. मग ती माहिती कुठे ना कुठेतरी आपण ऐकलेली आहे, वाचलेली आहे, कानावरती पडलेली आहे. म्हणजे काय की आपल्या रिलेटेड आहे, आपल्या अभ्यासक्रमाच्या रिलेटेड आहे, आपण त्याचं वाचन सुद्धा केलेलं आहे आणि त्या परिच्छेदाच्या संदर्भात आपल्याला इथं माहिती विचारलेली आहे. मग आता हे करत असताना आपण सर्वप्रथम पहिल्या वाक्यांचा विचार करायचा आहे. अवघा महाराष्ट्र त्यांना डॅश डॅश या उपाधीने ओळखला जात होता. याचं उत्तर काय असणार आहे? लोकमान्य. काय असणार आहे? लोकमान्य. त्यानंतर त्यांनी दुसरं वाक्य काय विचारले? त्यांनी डॅश डॅश हा सार्वजनिक उत्सव लोकजागृतीसाठी सुरू केला. लोकमान्य टिळकांनी लोकांच्या मध्ये जाऊन त्यांना ब्रिटिश सरकारच्या विषयी असलेली भावना, त्यांच्या संदर्भातली जी काय त्यांना आवश्यक आहे ती माहिती लोकांच्या पर्यंत पोहोचवली, त्यांच्यामध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. आणि ही जनजागृती करत असताना त्यांनी कोणते दोन उत्सव निर्माण केले इथं त्यांनी सांगितले बा, अचूक उत्तराचे दोन पर्याय निवडणे. म्हणजे हा ज्यावेळी तुम्हाला इथं कंसामध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे याचा अर्थ काय असणार आहे की या पर्यायामध्ये साधारणतः दोन पर्याय असे आहेत की जे लोकमान्य टिळकांनी लोकोत्सव म्हणून साजरे केलेले आहेत. आता या सर्व घटकांची माहिती पाहत असताना आपल्याला सार्वजनिक गणेश उत्सव हे तर फिक्स माहित आहे की ज्यांनी सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात केली. आणि दुसरा म्हणजे शिवजयंती. शिवजयंतीची सार्वजनिक उत्सव लोकजागृतीसाठी सुरुवात करणारे नेते म्हणजे कोण? लोकमान्य टिळक आहेत. हे तर तुमच्या लक्षात आले. आता तिसरा घटक महत्वाचा काय, त्यांनी टिंबटिंब या वृत्तपत्रातून सरकारचे डोके ठिकाणावर आहे का असा रोखठोक सवाल ब्रिटिश सरकारला विचारला होता. मग बघा, आपल्या लक्षात येते की लोकमान्य टिळकांनी कोणता पेपर सुरू केला होता? केशरी. कोणता? केशरी. म्हणजे याचं उत्तर काय असणार आहे? केशरी. काय असणार आहे? केशरी. काय असणार आहे? केशरी. म्हणजे बघा, आता आपण बघत जाऊया. पहिला मुद्दा लोकमान्य, दुसरा गणेश उत्सव व शिवजयंती, त्यानंतर तिसरा पर्याय म्हणजे तिसरं वाक्य केशरी. आता बघा, लक्षात घ्या, आता पूर्ण परिच्छेद कसा तयार होतो बघा. अवघा महाराष्ट्र त्यांना लोकमान्य या उपाधीने ओळखला जातो. त्यांनी गणेश उत्सव व शिवजयंती हे सार्वजनिक उत्सव लोकजागृतीसाठी सुरू केले. त्यांनी केसरी या वृत्तपत्रातून सरकारचे डोके ठिकाणावर आहे का असा रोखठोक सवाल सरकारला विचारला होता. बघा, हे तिन्ही वाक्य आपण ज्यावेळी बघतोय, हे तिन्ही वाक्य एखाद्या विषयाशी म्हणजे लोकमान्य टिळक ह्या व्यक्तीच्या विषयी रिलेटेड आहे आणि एकमेकाशी सुसंगत आहे, एकमेकाशी सुसंगत आहे. म्हणून सुसंगत वाक्यांचा परिच्छेद ह्या उपघटकामध्ये अशा पद्धतीचे प्रश्न येतात. आणि हे प्रश्न विचारत असताना, ह्या प्रश्नांचा कल विचारात घेत असताना आपण सर्व लगेच प्रत्येक वाक्यावरून त्याला लगेच योग्य पर्याय निवडायचा नसतो. तर पहिले वाक्य वाचून झाल्यानंतर दुसरे वाक्य वाचायचं आहे, जेणेकरून की तुम्हाला थोडीफार आयडिया येऊन जाते. त्यानंतर तिसराही वाक्य वाचून जायचंय, म्हणजे आपल्यातल्या ज्या संशय संदिग्ध बाबी आहेत त्या हळूहळू क्लिअर होत जातात आणि आपल्याला सुसंगत वाक्यांचा परिच्छेद वाचण्यासाठी किंवा त्याचे पर्याय प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला मदत होत जाते. येते तुमच्या लक्षात? धन्यवाद. बघा, आपण सुसंगत वाक्यांच्या परिच्छेदामध्ये लोकमान्य टिळक यांचा परिच्छेद बघितला होता आणि तो सुसंगत कशा पद्धतीने आहे बघा. त्यांनी लोकमान्य टिळक त्यांना कोणती उपाधी दिली होती? लोकमान्य. त्यांनी सार्वजनिक उत्सव कोणते कोणते सुरू केले? गणेश उत्सव आणि शिवजयंती. आणि त्यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? केशरी. ह्या तिन्ही बाबी लोकमान्य टिळकांच्या संदर्भात आहेत. ह्या तिन्ही बाबी काय आहेत? लोकमान्य टिळकांच्या संदर्भात आहेत. म्हणजे ह्या एकमेकाशी काय काय आहेत? कनेक्टेड आहेत, एकमेकाशी सुसंगत आहेत. येते का तुमच्या लक्षात बघा. म्हणजे हा घटक शिकत असताना ज्यावेळी आपल्याला एखाद्या घटनेची माहिती दिली जाते, एखाद्या विषयाची माहिती दिली जाते, एखाद्या व्यक्तीची माहिती दिली जाते, एखाद्या ठिकाणाविषयी माहिती दिली असते, त्या ठिकाणाच्या संदर्भात, त्या व्यक्तीच्या संदर्भात, एखाद्या घटनेच्या संदर्भात एकमेकाशी सुसंगत असतात, एकमेकाशी माहिती सांगणारे असतात. आणि हा उपघटक सोडवत असताना पहिले वाक्य विचारात घेतल्यानंतर लगेच पर्यायाकडे न जाता दुसरे वाक्य विचारात घ्यावे, त्यानंतर तिसरं वाक्य विचारात घ्यावे आणि ह्या तिन्ही वाक्यांचा सुसंगत पद्धतीने विचार केल्यानंतर दिलेल्या पर्यायामधून योग्य व अचूक पर्याय निवडवायचा आहे. मला वाटतंय की आता एवढी सर्व माहिती सांगितल्यानंतर हा घटक आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं सोडवाल अशी अपेक्षा करतो आणि ही मी दिलेली माहिती 100% तुम्हाला उपयोगी पडेल यात काही शंकाच नाही. मी पुन्हा एकदा त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकतो की हे चॅनेल हे खेड्यातील रुरल एरियातील विद्यार्थ्यांसाठी आहे, ज्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपविषयी प्रत्यक्षात क्लास घेता येत नाहीत किंवा क्लासला जॉईन करता येत नाही, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हे मी चॅनेल सुरू केले. मी आपणास विनंती करत आहे की माझ्या या चॅनेलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.